सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मराठा समाज संभाजी ब्रिगेड मुळे जातीय दंगली थांबल्या-शिवराज काटकर. पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी 35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये वेगवेगळ्या समाजातील प्रमुख मान्यवरांच्या भेटी घेऊन आपली भूमिका मांडली. त्यांच्या प्रयत्नाला अलीकडच्या काळामध्ये यश येत आहे. मराठा सवर्ण यांच्यातील जातीय दंगली थांबल्या. काही प्रमाणात हिंदू मुस्लिम दंगलीला पायबंदी आली. संभाजी ब्रिगेडमुळे अनेक वक्ते, लेखक निर्माण झाले. नेते मंडळी आरक्षणाबाबत गंभीर नाहीत. कुणीतरी ओबीसीचा नेता उठतो व मराठ्यांवर टीका करतो. कुणीतरी मराठा नेता उठतो, ओबीसीतूनच आरक्षण हवं अशी मागणी करतो. त्यामुळे समाजासमाजात दरी निर्माण होत आहे. नेते मंडळी मात्र दोन्ही समाजातील लोकांना बोलावून मिटिंग घेतात आणि तुमच्या तुमच्यात वाद आहेत असं सांगून वेळ मारून नेतात. आरक्षणाची मर्यादा वाढवली तर हा विषय संपून जाईल असं मत ज्येष्ठ पत्रकार शिवराज काटकर यांनी व्यक्त केले. प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं घेण्यात आलेल्या या वक्तृत्व स्पर्धा कौतुकास्पद आहेत. देशाच्या प्रगतीसाठी व हितासाठी याची गरज आहे. आयोजक संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे प्रास्ताविक करताना म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज किंवा इतर महापुरुषांना जातीयतेच्या चौकटीत न पाहता त्यांच्या विचारांचं आचरण होणं गरजेचं आहे. राजकीय लोक स्वार्थासाठी महापुरुषांचा वापर करत आहेत हे सर्वसामान्यांनी ओळखून त्यांना त्याचा जाब विचारायला हवा. कुणाचीही उंची नाही की त्यांनी महापुरुषांवर काहीही बोलावं. त्यांना महापुरुषांच्या पायाच्या नखाची सरसुद्धा येणार नाही. स्पर्धा घेण्यामागचा एकच हेतू आहे की त्यांचं लहान मूल उद्या देशाचे नागरिक, प्रशासक, राज्यकर्ते म्हणून समोर येणार आहेत. यांना खरा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, प्रेरणा 24 तास मनामध्ये असते. कुणीतरी 6 जूनबद्दल वक्तव्य केलं म्हणून विचलित होऊ नये. प्रसिद्ध माध्यमांनी अशा वक्तव्याकडे दुर्लक्ष करावे, जेणेकरून जनसामान्यांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण होणार नाही. माजी सैनिकांनी तारुण्यामध्ये देशसेवेसाठी आपले आयुष्य वाहिलेलं असतं. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे संभाजी ब्रिगेडचं कर्तव्य समजते असं मत युवराज शिंदे यांनी मांडलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्या हस्ते रोख बक्षीस व ट्रॉफी देऊन विजेत्यांचा व सहभागी सर्व स्पर्धकांचा सत्कार करण्यात आला. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मोठ्या उत्साहात साजरा झाला पाहिजे. यावेळी गुणवंत विद्यार्थी व माजी सैनिकांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. लहान गटामध्ये 30 स्पर्धकांनी भाग घेतला. शरण्या जाधव प्रथम, सृष्टी हेरले द्वितीय, विघ्नेश गडदे तृतीय, आरोही पाटील उत्तेजनार्थ, विघ्नेशा लांडे उत्तेजनार्थ. तर मोठ्या गटामध्ये 20 स्पर्धकांमधून प्रथम क्रमांक सुजय यादवाडे, द्वितीय क्रमांक अक्षरा पाटील, तृतीय क्रमांक चैतन्य ताळगे, उत्तेजनार्थ रसिका शिंदे व अर्जुन पाटील यांनी नंबर पटकावला.
परीक्षक म्हणून पांडुरंग धुमाळ, संगीता पाटील, बाळकृष्ण चव्हाण, राजकुमार पेडणेकर, यशवंत सावंत यांनी काम पाहिले. यावेळी राजेंद्रसिंह पाटील, अमृत सूर्यवंशी, डॉक्टर मोहन पाटील, अर्चना उबाळे, उज्ज्वला पेडणेकर, डॉक्टर संजय पाटील, जालिंदर महाडिक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन रामहरी ठोंबरे, जितेंद्र भोसले, महेश भंडारे, संदीप शिंदे, श्रीकांत पाटील, रेखा पाटील, भारती पाटील, ललिता घाडगे, हेमलता मदने, विजय लांडगे, पवन कदम यांनी केले. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
सामावून घेणारा, त्यांच्या आधी 200 वर्षे आपल्या इकडे एक राज्यकर्ता असा निर्णय घेतोय. मात्र ह्या शिवाजी महाराजांना प्रादेशिक महाराष्ट्रापुरतं म्हणण्याची वृत्ती दिल्ली आणि इतर युनिव्हर्सिटीमधल्या प्राध्यापकांमध्ये आजसुद्धा आहे. आजसुद्धा इतिहास लिहिताना शिवाजी महाराजांच्या जागतिक कीर्तीचा विचार मुद्दामहून मागं टाळला जातोय. सेम तसंच आंध्र प्रदेश, बंगाल, कर्नाटक या राज्यातल्या वेगवेगळ्या व्यक्तींच्या व्यक्तिरेखा, त्यांचं कार्य ह्या सगळ्याला प्रादेशिक ठरवण्याचं भयंकर हे केलं जातं. सेम भाषेच्या संदर्भातला आहे. भाषेसंदर्भात एक मुद्दाम सांगतो. आज मराठी भाषेबद्दल मराठी, हिंदी, इंग्रजी तीन तीन भाषा पहिलीपासून शिकवायच्या का असा विषय चालला आहे. शिवाजी महाराजांच्या काळात फारसीचा प्रभाव होता. आता त्याला धार्मिक रंग आहेच, नाही असं नाही, पण त्यावेळेस शिवाजी महाराजांना लक्षात आलं होतं की 14 शब्द जर मराठी, 14 शब्द जर फारसीचे असतील तर 2 शब्द मराठी असायचे त्या पत्रव्यवहारामध्ये, भाषा व्यवहारामध्ये. शिवाजी महाराजांनी जे धोरण बदललं आणि राजव्यवहार कोश निर्माण करण्याचे निर्णय घेतला, त्यानंतर महाराष्ट्रात 86% भाषा मराठी झाली. हे लक्षात आहे, 87 पत्रव्यवहारापासून संपूर्ण जनतेच्या व्यवहारापर्यंत. आणि त्याच्यापेक्षा वैशिष्ट्य असं आहे की 44 शब्दानंतर एखादा शब्द फारसी येत होता किंवा 47 शब्दानंतर एखादा शब्द फारसी येत होता. याच काळात प्रबोधन पर्व सुरू झाले, म्हणजे संतांची सुद्धा त्याच काळातली पेरणी आहे आणि तो महाराष्ट्र एका वेगळ्या पद्धतीनं जडणघडण होत गेला. आपल्यासमोर जर आज लक्षात घेतलं तर जी आव्हानं दिसत आहेत ह्यातली बरीचशी आव्हानं कालसुद्धा तशीच होती, आजसुद्धा अशीच आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुद्धा आजसुद्धा त्यावेळीसुद्धा जेव्हा दर जास्त असेल त्यावेळी माल विका, ज्यावेळी शेतकरी बाजारात माल घेऊन येतोय तेव्हा राजानं आपल्याकडे कर रूपात जमा झालेला शेतमाल बाजारात विक्रीला आणू नये, हे धोरण शिवाजी महाराज करतायत.